किंवा जर तुम्ही रात्री मसाज करून झोपलात तर सकाळपर्यंत ठणठणीत बरे व्हाल. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपली कमर असो, हातपाय असो किंवा गुडघे असो, या दुखण्यापासून सहजतेने घरच्या घरी लगेचच आराम देणारा असा घरगुती आणि नॅचरल उपाय आज मी घेऊन आले आहे की ज्यामुळे अवघ्या एका वेळेसच्या वापराने लगेच फायदा जाणवेल. ज्या वेळेस आपले जॉईंट पेनचे जे त्रास आहेत हे डोके वर काढतात त्यावेळेस लगेचच हे लावून घ्या, यामुळे लगेचच फायदा देखील जाणवतो. तर यासाठी आपल्याला लागणार आहे आळशीचे म्हणजेच जवसचे तेल. हे तेल आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात सहजतेने मिळून जाते. तर यासाठी एका पात्रामध्ये साधारण पाव वाटी भरून हे तेल टाकायचे आहे आणि 2 लसूण पाकळ्या घेऊन यामध्ये टाकून द्या. मंद आचेवर या छान गरम करून घ्यायचे आहे. जोपर्यंत या पाकळ्यांचा रंग बदलत नाही तोपर्यंत या अशाच राहू द्या, म्हणजे या तेलामध्ये या पाकळ्यांचा अर्क छान उतरतो. आणि यासाठी जर तुम्ही अळशीच्या तेलाचा वापर केला, ज्याप्रमाणे मी दाखवत आहे त्याप्रमाणे केले तर याचा रिझल्ट लगेचच येतो. परंतु बरेच लोक याऐवजी जर दुसऱ्या तेलाचा वापर करत असतील तर लगेचच याचा रिझल्ट आपल्याला येणार नाही. म्हणून ज्याप्रमाणे मी दाखवत आहे त्याप्रमाणेच याचा वापर करायचा आहे. याप्रमाणे मंद आचेवर हे छान गरम करून घ्या, छान उकळवून घ्या. याप्रमाणे पाकळ्यांचा अर्क छान उतरला की हे तेल पूर्णपणे थंड होऊ द्या आणि थंड झालेल्या तेलाने ज्या ठिकाणी आपल्याला वेदना होत आहेत त्या ठिकाणी अलगदपणे छान मसाज करा. मसाज केल्यानंतर किमान 10 ते 15 मिनिटे जरी तुम्ही आराम केला तरी देखील लगेच फायदा जाणवेल. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून लगेच मिळतो. किंवा जर तुम्ही रात्री मसाज करून झोपलात तर सकाळपर्यंत ठणठणीत बरे व्हाल. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला या तेलापासून नक्कीच मिळतो. आणि हे तेल तुम्ही एका वेळेस जास्त तयार करून ठेवले तरी देखील चालेल, म्हणजे ज्यावेळेस हवे त्यावेळेस नॉर्मल कोमट करून घ्या व याचा वापर करा. लगेचच यामुळे दुखणे बरे होण्यास मदत होते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.